नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाचे शहराध्यक्ष व कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील मंडळाच्या वतीने गणेशोत्सव महामंडळातर्फे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी, मुलांसाठी ड्रॉइंग स्पर्धा, मोदक स्पर्धा, पाककला स्पर्धा असे अनेक कार्यक्रम आयोजन करण्यात आले. यावेळी दुर्गाडीला आलेल्या गणपती विसर्जनाला मंडळाचे अध्यक्ष वरुण पाटील यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पथनाट्यामधून दाखवण्यात आलं. यावेळी पोवाडा सादर करण्यात आले. आताच्या पिढीला या सर्वांची गरज आहे. यावेळी आलेल्या प्रत्येक गणेश उत्सव विसर्जनावेळी आलेल्या नागरिकांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आजी माजी मंडळ अध्यक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वरुण पाटील यांनी गणपती बाप्पाजवळ एकच मागणी मागितले की सर्व नागरिकांना सुख लाभो, त्यांचे आरोग्य सुखाचे जावो, असे गणपती बाप्पा चरणी प्रार्थना केली. यावेळी आल्या मान्यवरांचे स्वागत वरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ गेली पंचवीस वर्ष, सॉरी पस्तीस वर्ष या कल्याण शहरामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अंतर्गत जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्यासाठी कार्यरत असतं.
ही हरवत चाललेली लोककला परंपरा आजच्या या रंगभरतीचा या नृत्याच्या माध्यमातून करतो, सादर करतोय हा परमेश्वराचा अवतार हा वासुदेव. सन्माननीय
गणेशोत्सव हा या कल्याण शहरामध्ये उत्साहात साजरा व्हावा, शांततेत साजरा व्हावा, सोयी सुविधेंना पूर्ण होऊन साजरा व्हावा, यासाठी हे महामंडळ काम करत असतं.
सन्माननीय विशालजी तसेच आपले संस्थापक सन्माननीय पेलकर यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी आपल्या कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक
आणि आज पस्तीस वर्षानंतर पस्तीसव्या वर्षी आज मी म्हणून मी या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आज दहा दिवस काम करतोय.
गणपती बाप्पा!
तर पहिल्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत जो उत्साह या संपूर्ण शहरामध्ये, या मंडळांमध्ये, मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये जो उत्साह आहे तो अप्रतिम आहे.
सन्माननीय विशालजी तसेच प्रणवजी
त्याचबरोबर महामंडळाच्या माध्यमातून आम्ही ज्या गणेश उत्सवासाठी तयारी प्रशासनाच्या माध्यमातून करायला पाहिजे त्याच्यासाठी पाठपुरावा करून खड्डे असतील, गणेश घाट असतील, इतर सर्व बाबी असतील, त्यांचा पाठपुरावा करून या सर्व सुविधा इथे नागरिकांसाठी उपलब्ध करण्याचं काम महामंडळाच्या माध्यमातून आम्ही केलं.
या सर्वांचं व्यासपीठावर आगमन पुनश्च एकदा हार्दिक स्वागत.
आज महामंडळाच्या माध्यमातून गणेश दर्शन स्पर्धा असेल, सजावट स्पर्धा असेल, मूर्ती स्पर्धा असेल, त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा असेल, या सर्व स्पर्धांचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
सादर करतोय
आणि आज या दहाव्या दिवशी आपण बघत असाल जे महामंडळ आज विसर्जन घाटाकडे जातात जातात त्यांचं स्वागत इथे करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून, महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून इथे होतोय. त्यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केलेला आहे. अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम गेली अनेक वर्ष हे सांस्कृतिक जे महामंडळ आहे कल्याण गण कल्याण गणेशोत्सव महामंडळ हे करत असतं आणि यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा सण आम्ही ते साजरा केलेला आहे.
गेल्या दहा दिवसांपासून किती
गेल्या महामंडळ गेल्या दहा दिवसामध्ये आम्ही सर्व महामंडळाचे पदाधिकारी आता मोजले नाही, पण जवळजवळ साडेतीनशे चारशे मंडळ आम्ही भेटी दिलेली आहे आणि त्यांची सजावट आम्ही बघितलेली आहे आणि सगळ्यांनी अप्रतिम अशी सजावट केली आहे. पूर्ण संपूर्ण या शहरामध्ये भक्तिमय वातावरण आहे आणि सर्व कार्यकर्ते आनंदाने हा सण साजरा करतायत.
दादा, दहा दिवस हा उत्सव साजरा करण्यात आला, मात्र आज शेवटचा निरोप दिवस आहे. काय भावना आहे, कसं व्यक्त करताय?
हा शेवटचा दिवस दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व भाविकांसाठी खूप भावनिक असतो. आपण दहा दिवस भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाची सेवा करतो आणि या दहाव्या दिवशी त्याला निरोप देताना सर्वांचं मन हे हलकं झालेलं असतं. कोणालाही निरोप देताना, बाप्पाला निरोप देताना त्यांचं मन हे हळवं झालेलं असतं आणि तो आता जाताना एकच घोषणा येतो की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. त्याच्यावरून आपल्याला समजत असेल का विसर्जन करता करता आतुरता पुन्हा एकदा आगमनाची असते. म्हणजे कोणीही बाप्पाला निरोप देण्याच्या मनस्थितीत नसतो आणि एकच घोषणा करतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.